कांदा लसूण शेव बघा खुसखुशीत झालेली आहे. माझ्या हाताला जराही तेल लागलेलं नाही आहे, तिखट सुद्धा झालेली नाही आहे. आणि ही कांदा लसूण शेव अगदी 10 मिनिटातच बनून तयार होते. मी येथे विकतचं बेसन घेतलेलं आहे अर्धा किलो. तुम्ही घरगुती बेसन सुद्धा घेऊ शकता. घरगुती बेसन आणि विकतचं बेसन या दोन्ही यांनी शेव सेमच बनतात. चाळणीच्या मदतीने ह्या बेसन आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचं आहे. बेसनामध्ये हलक्या फुलक्या गाठी असतात आणि ह्या गाठी पूर्ण आपण जेव्हा शेव पाडून घेतो साच्यामध्ये तर ह्या अटकतात. त्यामुळे पूर्ण पीठ आपल्याला हे मस्तपैकी असं चाळून घ्यायचं आहे. आणि पीठ हे चाळून घेतल्यामुळे यामध्ये हवा भरते आणि आपले जे शेव आहेत ना छान हलके फुलके बनून तयार होतात. शेवाला छान रंग येण्याकरिता हळद टाकून घ्यायची. रंग येण्याकरिता थोडीशीच हळद टाकलेली आहे, अर्धा चम्मच, छोटा चम्मच आहे. आणि तिखट टाकून घेणार आहे 1 चम्मच, 1 चमचा ओवा, जवळजवळ पाऊण वाटी लसण. हे लसणाचे मी बारीक थोडेसे काप करून घेतलेले आहेत. आणि कांदा घेतलेला आहे. कांदे जवळजवळ 3 कांदे आहेत आणि वाटीचे थोडेसे वर आलेले आहेत कांदे. आता हे सर्व जिन्नस आहे हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पण बारीक करताना सुरुवातीलाच पाणी घालून बारीक करून घ्यायचं नाही, आधी असेच आपल्याला झाकण लावून बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून एकदम छान पेस्ट करून घ्यायची आहे याची आपल्याला. एक वेळ मिक्सरमधून बघा असं फिरून घेतलेलं आहे, असं थोडं हलकंसं जाडसर आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत मी मिक्सरला फिरून घेणार आहे एक वेळ. कांदा, लसूण आणि ओवा याची बघा मस्त अशी बारीकशी पेस्ट झालेली आहे. आणि यामध्ये जास्त पाणी टाकलेलं नाही, कारण बेसन भिजवताना आपल्याला जास्त पाणी टाकलं तर पाण्याचा अंदाज येणार नाही. आणि आता हे सर्व मस्त चाळणीने चाळून घेते मी. तयार केलेली पेस्ट बघा आता मस्त चाळणीने अशी चाळून घेते. आणि हा जो वर चोथा राहतो ना, हा चोथा तुम्ही भाजीमध्ये किंवा पोह्यामध्ये सुद्धा टाकून घेऊ शकता आणि यांनी चव खूप छान येते. मिक्सरच्या पातेल्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तेल हे पोहे खाण्याचे चम्मच 3 चम्मच तेल आणि थोडंसं पाणी. आणि हे मिक्सरला छानपैकी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं फिरवल्यामुळे ना शेव खुसखुशीत होतात आणि जे मीठ आहे ना, मीठ सर्व छान प्रकारे मिक्स केला जातं. मीठ या पाण्यामध्ये छान प्रकारे मिक्स केल्यामुळे मिठाची चव सर्व शेवामध्ये एकसारखी येते. बरेच हलवाई लोक सेम पद्धतीने अशा प्रकारे मीठ आणि तेल याचं हे पेस्ट तयार करून फरसाणामध्ये उपयोग करतात. आता हे छान मस्त यामध्ये टाकून आपण छान प्रकारे भिजवून घेऊयात बेसन.
आता हळूहळू करत हे संपूर्ण बेसन छान प्रकारे असं मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी हे बेसन बघा छान असं मळून घेतलेलं आहे आणि जास्त पातळही करून घेतलेलं नाही आहे. हे बघा अशा प्रकारे छान असं मऊसूद बेसन असं भिजवून घेतलेलं आहे. आणि मला कुरकुरीत सेव पाहिजे त्यासाठी मी अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर खुसखुशीत सेव पाहिजे असतील तर यापेक्षा थोडंसं पातळ भिजवावं लागेल बेसन आपल्याला. आता हे आपण साच्यामध्ये भरून छान प्रकारे मस्त शेव पाडून घेऊयात. साच्याला मस्त चारही बाजूने तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे हे पीठ आत चिटकणार नाही. आणि थोडंसं हाताला तेल घेतलेलं आहे आणि तेल लावून घेतलेलं आहे. असे गोळे करायचे आहे आणि या साच्यामध्ये टाकायचं आहे. साच्यामध्ये हे बेसन भरताना ना, बेसनाचा हा गोळा भरताना थोडीशी काळजी घ्यायची आहे आपल्याला. याच्यामध्ये जी हवा राहते ना, हवा राहायला नको. छान प्रकारे अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून करून हा साचा पूर्ण छान प्रकारे असा भरून घ्यायचा आहे. तेल छान कळकळीत गरम झालेलं आहे. आता आपण शेव पाडून घेऊयात. शेव पाडताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. शेव टाकताना आपल्याला आधी असे कळेने शेव टाकून घ्यायचे आहेत. कडेने आणि शेवटी मध्यभागी शेव टाकून घ्यायचे आहे.
शेव टाकल्यानंतर लगेचच परतून घेण्याची घाई करायची नाही. एक बाजू छान प्रकारे आपल्याला अशी थोडीशी हलकीशी कडक करून घ्यायची आहे. नंतर अशा प्रकारे शेव छान प्रकारे अशी परतून घ्यायची आहे आणि दोन्हीही बाजूनी छान प्रकारे अशी मंद गॅसवर शेव तोडून घ्यायची आहे. आणि शेव झाल्यानंतर मस्त असे बघा, तुम्हाला थोडंसंही तेलकट दिसणार नाही. शेव एकदम मस्त छान खमंग झालेले आहेत. हे बाजूला काढून ठेवूयात. सर्व शेव आता छान प्रकारे आपण तोडून घेऊयात.
कांदा लसूण शेव तयार झालेली आहे. खूप मोठी झालेली आहे आणि अगदी कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जराही आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. बाय.